हां.
मुलांनो, कसे आहात? मी लक्ष्मी आजी बोलते. तर काल आपण ग म भ न शिकलो. तर आज आपण काय शिकूया? क ख ग घ. काय? क ख ग घ. आता हे आपण शिकलो. आता जोड्या लावूया. जोड्या लावा. क ख ग घ. मग आता कसं कालच्या सारखं आपण शोधायचं आहे. क कुठे आहे? क इकडे आहे. मग इकडून क. क झाला. आता ख शोधूया. कुठे आहे? इकडे आहे. ग कुठे आहे? इकडे आहे. घ कुठे आहे? इकडे आहे. झालं, आपल्या जोड्या लावून झाल्या. आता आपण फुग्यातील अक्षरे शोधून जुळवून शब्द तयार करूया. आता पहिला क घेऊया. क वरून आहे का बघूया. क ख नाही, क घ नाही, क ग नाही. आता ख घेऊन बघूया. ख क नाही होत, ख घ नाही, ख ग होतो की नाही? ख ग. ख ग म्हणजे पक्षी. आपण दोन अक्षरं एका ठिकाणी लिहिली की शब्द तयार होतो, पण त्याचा अर्थ काय, म्हणजे काय, हे सांगायला आलं पाहिजे. तर ख ग म्हणजे पक्षी. त्यांना दोन पाय असतात, दोन पंख असतात आणि ते हवेत उडतात, वर उडतात, आकाशात भरारी घेतात. त्यांना पक्षी म्हणतात. तर त्यांना ख ग पण म्हणतात, म्हणून ख ग. तर आपल्या या ग प घ पासून पण नाही आणि ग ग घ ग क ग ख एकाही शब्द आणखी होत नाही. मग एकच शब्द तयार झाला या चार अक्षरापासून. चला आपण पुढे जाऊया. मग आपण काय करूया? कालची जी आपण अक्षरं शिकलो ग म भ न ती घेतली इथपर्यंत. मग आज आपण काय शिकलो ते घेऊया. क ख ग घ आणि मग आपण पुढे शब्द तयार करूया. पहिला आपण ग घेऊया. ग म होतो काय शब्द? ग म म्हणजे चिकटवायचा असतो तो गम, पान चिकटवायचा. हां, पुस्तकाचं पान फाटलं की चिकटवायचा तो ग म झाला. मग आता काय? ग पासून ग भ होतो काय अक्षर? अर्थ होतो काय याचा? काय सांगू शकतो काय? नाही. मग ग न होतो की नाही? ग न म्हणजे बंदूक लिहिलं आपण. आता म घेऊया. म ग. मग होतो ना, आंघोळ करायला वापरतो ते म ग.
आता म भ बघूया, होतो काय? नाही. म्हणजे काय आपण सांगू शकत नाही. म न होतं. मन म्हणजे आपण जे बोलतो, काय हवं असतं ते सांगतो, त्याला मन म्हणतात. मनापासून मला हे खावंसं वाटलं असं म्हणतो की नाही, ते म न. म ग, हा इथे पण ग आहे, इथे पण दोन वेळा झाला ग आजच्या अभ्यासात पण, म्हणून दोन वेळा झाले. म ग कुठे आहे तो? हा बघ, म ग. कारण हे डायरेक्ट इकडे कशाला गेली? म क होत नाही, म ख होत नाही, मग म ग. आता काय सगळी झाली अक्षरही. आता भ वरून बघूया. भ ग भ म नाही होत, भ न नाही, म भ क भ ख ब ग, सॉरी, भ ग भ घ नाही होत अर्थपूर्ण शब्द. मग आपण आता पुढे जाऊया. न ग होतो ना? न ग म्हणजे त्या वस्तू एक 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 वस्तू मोजायची असते. मग ह्या एक नग, हा एक नग, अशा किती नग झाले असं आपण बोलतो ना. मग नग हा शब्द झाला तयार. नग झाला. आता म कडे येऊया. न म होतो काय शब्द? अर्थ होत नाही. न भ. आता न भ म्हणजे काय? आकाश. म्हणून आपण ह्याचा एक शब्द तयार झाला, न भ. न क, न क नाही होत. हे आपलं असतं ते न ख, म्हणून न ख झालं. हे बघा, हे नख. न ग हे दोन वेळा झालं. मी हे बघा इथं पण लिहिलं. न घ होतो काय? न घ म्हणजे काय आपण सांगू शकत नाही, मग ते येणार नाही. मग आता आपण क घेऊया. क ग नाही होत, क म नाही, क भ नाही, क न नाही, क ख नाही होत, क ग नाही, क घ नाही. मग आता क झाला. आता काय घेऊया आपण? ख. ख वरून आहे काय शब्द? ख ग. खाली लिहिलं आहे मी ख ग. ख ग म्हणजे काय? पक्षी.
दोन पंख असतात, दोन पाय असतात, जे आकाशात उडतात ते पक्षी. ख ग म्हणजे. ग न म्हणजे बंदूक, ते झालं आपण दोन वेळा आलं. आता आपण जोड्या लावूया. जोड्या लावा. ग म, म ग, न भ, न ग. आता ग म कुठे आहे? इकडे बघा, ग म आहे ना, मग इकडून इकडे घेऊया. ग म बाण काढायचे. म ग, मग कुठे आहे? इकडे आहे. म ग. न भ इकडे आहे. न भ म्हणजे आकाश, इकडे आहे. न ग आपली आई बाजारातून आणते वस्तू, एक एक नग दोन नग ते. आता म न, न ख, ख ग, ग न हेच शब्द आपण इकडे शोधायचे. म न, म न. न ख, ख ग शोधा बघूया, इकडे आहे ख ग. आता ग न इकडे आहे, वर बसला ग न. तरी अक्षर आपण एकापेक्षा एक आणखी जवळ केली की त्यांचे शब्द तयार होतात. ते शब्द आपण दोन दोन अक्षरांपासून शब्द तयार केले. आता रिकाम्या जागा भरा. मग आता मी काय लिहिलं? न लिहिलं. मग नच्या पुढे तुम्ही काय लिहू शकता म्हणजे शब्द होईल तयार, अर्थपूर्ण शब्द? तर न ख लिहूया आपण. न ख तुम्हाला सगळ्यांना आहेतच ना न ख. मग न ख, मग याच्या खाली रेषा काढायची. आता इथे न आहे, मग पहिलं अक्षर लिहायला पाहिजे काहीतरी. मग काय लिहूया? म लिहूया काय? मन होतं काय? हा, मग चला तर मन करूया. म म न झालं, खाली रेषा लिहायची. आता इथे पहिला म आहे, मग आपण म न लिहिलं, मग म न दोन वेळा होणार झालं म्हणून काही नाही, पण लिहूया आपण म ग, दुसरं लिहूया अक्षर. म ग, ग लिहूया इथे. आता इथे भ आहे, भ लिहायला इथे काय पाहिजे? न लिहूया, मग न भ झालं.
आता इथे ग आहे. ग, मग इथे काय लिहूया? हां, इथे आपण काय लिहूया? ग पासून बघा कुठे आहे. ग न आहे. ग न लिहूया, मग न लिहूया. ग न झाला शब्द तयार. आता ख, खच्या पुढे काय लिहिलं की शब्द पूर्ण होणार? इकडे आहे हा बघा, ख ग, ग लिहूया. झाला शब्द. एकदम सोपं असतं. मस्त अगदी 5-10 मिनटं बसलात जरी तरी मस्तपैकी अभ्यास तुमचा होणार. खेळायला वेळ भेटणार तुम्हाला. पटापट अभ्यास, आई सांगणार मी करणार अशी वाट नाही बघायची. चला मग आता काय करूया? झालं ना? करणार ना असा अभ्यास? चला मग करा मग अभ्यास. इथे बघा, अशी जरा रेषा काढूया आपण. चला.